मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज काही ना काही नवीन घडत असतं. पण जेव्हा एखादा मोठा नेता ज्यांनी ज्या पक्षामध्ये इतके वर्ष काम केलं तोच नेता त्या पक्षाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्न उचलतो तेव्हा नक्कीच तो विषय चर्चेचा ठरतो. हो, अगदी बरोबर, मी विधान परिषदेचे उपनेते डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल बोलत आहे. अलीकडे एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी ठाकरे गटाच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेवरती गंभीर आरोप केले आहेत. ते बोलले की शिवसेनेमध्ये पद मिळवायचं असेल तर तुम्हाला 2 मर्सिडीज गाड्या भेट द्याव्या लागतात. त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर, त्यांच्या या आरोपानंतर उभ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक खळबळच उडाली आहे. आता नक्की त्यांनी ही टीका का केली, या टीकेमागचं कारण काय आणि या टीकेचा परिणाम काय होऊ शकतो, थोडक्यात आपण हेच या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, राम राम, जय भीम तुम्हा सर्वांना. मी तुमचा मित्र PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल mitra. दिल्लीमध्ये आयोजित 98व्या marathi Akhil Bharatiya संमेलनामध्ये मी कसा घडलो या कार्यक्रमात बोलताना डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी एक कठोर प्रतिक्रिया दिली. प्रतिक्रिया देताना त्या बोलल्या की शिवसेनेमध्ये जर एखादं पद मिळवायचं असेल तर तुम्हाला 2 मर्सिडीज गाड्या भेट द्याव्या लागतात. त्यांच्या आरोपामुळे महाराष्ट्रामध्ये हलचल वाढली आहे. ठाकरे गटाचे उपनेते सुषमा अंधारे या खूप आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी डॉक्टर नीलम गोऱ्हेंवरती कायदेशीर कारवाई करून नीलम गोऱ्हे यांनी नाक घासून जरी माफी मागितली तरी त्यांना सुट्टी नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की इतक्या वर्ष पक्षामध्ये काम करताना डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना हे सुचले नाहीये का? आता प्रश्न असा पडतो की डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी ही प्रतिक्रिया का दिली? काही राजकीय विश्लेषक बोलत आहेत की शिंदे गटाला फायदा पोहोचवून देण्यासाठी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी ही प्रतिक्रिया दिली असावी. आता शिंदे गट आणि भाजपा यांना याचा फायदा पोहोचेल का? कारण ठाकरे गटावरती थेट आरोप वाढत चालले आहेत. ठाकरे गटाचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाले आहेत. त्यांनी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या घराबाहेर तीव्र आंदोलने केली आहेत. आता मित्रांनो, या घटनेवरती भाजपाच्या काही लोकांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. माजी महापौर वसंत मोरे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काय घेतलं आणि काय दिलं हे शिवसेनेच्या जुन्या नेत्यांनाच माहीत असेल. त्यांच्या या वक्तव्यानंतर इतकं तर स्पष्ट होतंय की आता ही घटना इथेच थांबणार नाहीये. आता याच्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणाला एक नवीन वळण भेटू शकतं.
आता हे जे टीका डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केले याच्यामुळे कुणाला राजकीय फायदा भेटेल, कुणाचं राजकीय नुकसान होईल हे येणाऱ्या दिवसातच आपल्याला समजेल. तर मित्रांनो, या सर्व घडामोडींवरती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी ही जी प्रतिक्रिया दिली किंवा हे जे आरोप केलेत याच्यावरती तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.